करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
कोट्यावधी रुपयांच्या निधीसाठी जीव तोडून काम करायचे, निधी मंजूर करून आणायचा, पण मंजूर निधीतली कामं संथगतीने करायची, मुदतीत कामे न करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई न करता मोकळीक द्यायची. यामुळे वृत्तपत्रातून प्रसिद्ध होणाऱ्या बातम्यांमुळे शासनाची नाहक बदनामी होत असून निधी देऊनही अधिकाऱ्यांच्या निष्काळजी कारभारामुळे शासनाची होणारी बदनामी खपवून घेतली जाणार नाही. शहरात रोज कुठे ना कुठे नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत. लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला विचारणं होत आहे. विकास कामात अडथळे आणणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करा. वेळेत काम पूर्ण न करणाऱ्या ठेकेदारांवर जबाबदारी निश्चित करा. कामे वेळेत पूर्ण करण्याची सर्वस्वी जबाबदारी महानगरपालिकेचीच असून कार्यपद्धती सुधारून नागरिकांना न्याय द्या, अशा सूचना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत दिल्या. आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत पूरस्थिती आढावा, राजाराम बांधारा नवीन पुलाचे काम, झोपडपट्टी कार्डधारक, मनपा विकास निधी आदी महत्त्वाच्या विषयांवर बैठक पार पडली. या बैठकीत महानगरपालिकेच्या संथगतीने होणाऱ्या कार्यपद्धतीवर क्षीरसागर यांनी ठपका ठेवला. यावेळी या बैठकीस जिल्हा क्रीडा अधिकारी अडसूळ, आपत्ती व्यवस्थापनाचे संकपाळ, महानगरपालिकेचे शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, जल अभियंता हर्षजित घाडगे, जलसंपदा कार्यकारी अभियंता माने, अतिरिक्त आयुक्त रोकडे, माजी नगरसेवक दिलीप पवार आदी उपस्थित होते.